नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. तर श्रीकृष्णजन्माष्टमी दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे? पंधरा ऑगस्ट की सोळा ऑगस्ट? पूजा केव्हा करावी, उपवास केव्हा करावा किंवा नैवेद्य कोणता दाखवावा, पूजेची योग्य वेळ काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. तर बघा, पंधरा ऑगस्टला आहे श्रीकृष्णजन्माष्टमी, म्हणजेच सोळा तारखेला सोळा ऑगस्टला आहे गोपाळकाला. गोपाळकाला हा सोळा ऑगस्टला साजरा करायचा आहे. आता उदय तिथीनुसार तर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचे जे व्रत आहे ते आपल्याला पंधरा ऑगस्टलाच धरायचं आहे. म्हणजे आपण पंधरा ऑगस्टला श्रीकृष्णांचा जो आपल्या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सण येतात येत असतात आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणांचा, जसं की कृष्ण जयंती आहे पंधरा ऑगस्टला, तर प्रत्येकाचं एक वेगवेगळं असं महत्त्व आहे. त्यातलंच श्रीकृष्ण जयंती म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण जो आहे पंधरा ऑगस्टला येत आहे. आपल्याला व्रत करायचं असतं आणि ते व्रत आपल्याला बरोबर मध्यरात्री म्हणजे जेव्हा आपल्या बाळकृष्णाचा लल्लाचा जन्म झाला होता त्यावेळेस आपल्याला ते व्रत सोडायचं असतं. काही काही जण त्यावेळेस सोडत नाही, दुसऱ्या दिवशी सोड. तर बघा, भगवान श्रीकृष्णांचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला, रोहिणी नक्षत्रावर. आता अष्टमी तिथी पंधरा तारखेला अकरा वाजून पन्नास मिनिटानंतर सुरू होणार आहे आणि सोळा तारखेपर्यंत आहे. म्हणजे बघा, आपल्या बाळकृष्णाचा जन्म जो आहे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी म्हणजे मध्यरात्री झाला होता. तर आपल्याला पंधरा तारखेला म्हणजे पंधरा ऑगस्टला जेव्हा रात्री मध्यरात्री बरोबर बारा वाजता जेव्हा सोळा तारीख लागते तर त्या दरम्यान आपल्याला पूजा करायची असते. आता उदय तारखेनुसार म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना आजचा दिवस रात्री किंवा कालची रात्र, कालची रात्र म्हटलं तर आपण बारा किंवा आपण जेव्हा सूर्य उगवतो, नीट समजून घेण्याचा प्रयत्न करा, आपला जेव्हा सूर्य उगवतो तर तेव्हा आपण दुसरा दिवस असं म्हणतो. म्हणजे जेव्हा सकाळ होते, उजेड पडतो, तेव्हा आपण सकाळ झाली दुसरा दिवस असं म्हणतो. म्हणजे तेव्हा सोळा तारीख लागलेली असते. रात्रीची जेव्हा मिड नाईट असते म्हणजे मध्यरात्र असते तेव्हा बरोबर बाराला पंधरा तारीख ही संपते आणि सोळा तारीख ही चालू होते. तर त्याच वेळेस बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. आणि त्याच वेळेस आपल्याला बाळकृष्णाची पूजा करताना पाळणा वगैरे जे काही असतं ते सगळं आपल्याला गायचं आहे. आणि आपल्याला जो काही श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो आनंद आहे किंवा जे आपलं व्रत आहे त्यानंतरच आपण सोडू शकतो. काही जण दुसऱ्या दिवशी गोपाळकाला झाल्यानंतर सोडतात. ज्या त्या हिशोबाने आपापल्या पद्धतीने ते जे व्रत आहे ते ते सोडतात. आता तुम्हाला शुभ मुहूर्त कळला असेल, पुन्हा एकदा सांगते कन्फ्युजन होऊ नये म्हणून. तर बघा, पंधरा ऑगस्टची जी पंधरा ऑगस्टची जी रात्र आहे, रात्र मध्यरात्र बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी म्हणजे बारा वाजता ह्या पंधरा तारीख सोडून म्हणजे सोळा तारीख लागते, म्हणजे दुसरा दिवस लागतो. पण आपण असं मानतो की आजचाच दिवस म्हणजे आजचीच रात्र असं मानतो. त्यामुळे पंधरा ऑगस्ट झाल्यानंतर म्हणजे रात्रीचा जो बाराचा जो टायमिंग आहे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तुम्हाला पूजा करायची आहे. हाच तो शुभ मुहूर्त आहे. पूजेची जी योग्य वेळ जी आहे तर ती हीच आहे, बारा वाजून एकोणचाळीस मिनिटं. गोपाळ काला जो आहे तो सोळा तारखेला आहे आणि त्या दिवशी तो मनवतात. परंतु जे पूजाची जी वेळ आहे ती बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनीच आपल्याला जी श्रीकृष्ण जन्माची जी पूजा आहे ती करायची आहे. तर तुम्हाला समजलं असेल, मी पुन्हा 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 ते रिपीट केलं आहे बऱ्याच वेळेस आणि मला अशी कमेंट येईल, काय गं ताई तू सारखंच रिपीट करते, पण कन्फ्यूज होतं. मी जेव्हा पहिल्यांदा हे ऐकलं होतं म्हणजे काही वर्षांपूर्वी, तेव्हा मी सुद्धा कन्फ्युजन झाले होते. जेव्हा आमच्या गावाकडे हे करायचे म्हणजे बाळकृष्णांचं जे काही असतं ते आपण सगळीकडे करतो, आमच्या गावातही करता, पण तेव्हासुद्धा मी कन्फ्यूज झालते. पण कालांतराने ते मला समजत गेलं आणि मी समजून गेले, हेच मला सांगायचं आहे. तर तुम्हाला पूजेची योग्य वेळ, शुभ मुहूर्त हे कळलं असेल तर आहे ना आपण पुढे वळूयात. तर बघा, यावर्षी आपल्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे साजरी पंधरा ऑगस्टलाच होणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्या घरात श्रीकृष्ण बाळकृष्ण आपल्या घरात जन्माला येणार आहेत आणि ज्या घरात श्रीकृष्ण जन्माला येतो म्हणजे जिथं श्रीकृष्णाची पूजा केली जाते, पाळणा हलला जातो, त्या घरात कधीही धन धान्य आपले जे सुख जे आहे, आपला परिवार आहे, आपलं जे वंशज आहेत ते खूप छान पद्धतीने नांदतात आणि खूप चांगलं होतं असं मानलं गेलेलं आहे. कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विष्णुदेवांचं साक्षात अवतार आहेत श्रीकृष्ण आणि यांचं पूजन आपण आनंदाने आणि खूप नटखट श्रीकृष्णांच्या सेवेने आपण करत असतो.
बाळकृष्णांची सेवा करणं खरंच खूप भाग्याचं काम आहे, हे प्रत्येकाला भेटत नाही. आणि आपण जन्माला आलोय म्हटल्यावर आयुष्यात एकदा तरी भगवद्गीताचं पठण केलं पाहिजे. भगवद्गीता पठण केल्याने म्हणजे जेव्हा आपण पठण करतो तेव्हाच आपल्याला त्यातलं जे काही आहे ते कळतं. भगवद्गीतेमध्ये असं काही ज्ञान आहे ते संपूर्ण गीता वाचल्यानंतरच कळतं. या पृथ्वीवरती जे जे काही घडतंय, घडणार आहे, याबद्दलचं संपूर्ण ज्ञान आपल्या भगवद्गीतामध्ये आहे. म्हणजे आपल्याला आयुष्यात एकदा तरी भगवद्गीता वाचली पाहिजे. श्रीकृष्ण म्हणजे वीरपुरुषांचा यशस्वी मणी. आता श्रीकृष्णांचा ज्यांना ध्यास लागतो, ज्यांना ओढ लागती, त्यांना कधीच कशाची कमी पडत नाही. मात्र श्रीकृष्णांना आपण मनोभावे वर्णिले पाहिजे, त्यांना ओळखता आले पाहिजे. श्रीकृष्ण नटखट तर होतेच, त्यासोबत त्यांनी वेळोवेळी आयुष्यात जेव्हा जेव्हा पृथ्वीवरती लोक चुकले, जेव्हा जेव्हा त्यांना काही समजलं नाही, तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांच्या लीला दाखवून अनेकांना समजावून सांगितले. आता श्रीकृष्णांची पूजा कधी मांडायची, तर तुम्ही रात्री आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता, कितीही वाजता मांडू शकता. छान असं डेकोरेशन करू शकता. आपल्याला जसं आवडेल तसं पाळणा सजवू शकता, छान डेकोरेशन करू शकता. आणि यासोबतच तुम्ही तुमच्या मुलांना शक्यतो जागं ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्यांनासुद्धा कळेल श्रीकृष्ण काय आहेत. त्यांना सांगण्याची गरज नाही, मोबाईल, टी व्ही याद्वारे ते श्रीकृष्णाला ओळखतात, बघतात, त्यांच्याविषयी ते सगळं सांगतात, जे की आपल्यालासुद्धा माहिती नसेल तेवढं ज्ञान या मुलांमध्ये आहे, बालकांमध्ये आहे. त्यामुळे त्यांनासुद्धा श्रीकृष्णांचा पाळणा हलवताना आपल्यासोबत घ्या आणि श्रीकृष्णाचा पाळणा गायचा आहे. छान पद्धतीने श्रीकृष्णांचं आगमन जसं आपल्या घरात जेव्हा मूल जन्माला येतं जसा आनंद आपल्या घरात निर्माण असतो, त्याच पद्धतीने श्रीकृष्ण जन्माला येणारे त्या दिवशीचा आनंद आपल्या घरी असणार आहे, कारण की आपल्या घरी श्रीकृष्ण जन्माला येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पूजाही करू शकता. आणि श्रीकृष्णांची पूजेची मांडणी जी आहे तुम्ही अगोदरच करून डायरेक्ट श्रीकृष्ण जन्मा जन्माच्या वेळी म्हणजे बारा एकोणचाळीसच्या वेळी तुम्ही त्यावेळेस श्रीकृष्ण जन्मा जो आहे तो साजरा करू शकता. आणि तुम्हाला आवडेल तसं, तुम्हाला जमेल तसं फुलांच्या रास जे काही असतील, जसे लाइटिंगचे डेकोरेशन असेल, जे काही तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही छान असं डेकोरेशनसुद्धा करू शकता. आता तुम्ही नैवेद्यामध्ये केळी, दूध, साखर असं काहीही घेऊ शकता, मिठाई घेऊ शकता. नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांचा जो पाळणा आहे तो बारा एकोणचाळीसला हलवायचा आहे. आणि पाळणा हलवताना मी पाळणाचा एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, जो की श्रीकृष्णाचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी जन्माला बाळ, कळस सोन्याचा होतो डहाळ, श्रीकृष्ण जन्माला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. म्हणजे हा जो पाळणा आहे ना तो मी नक्कीच एक व्हिडिओ करेल सेपरेट आणि तो तुम्ही लावून द्या किंवा तुम्ही म्हणा, ऐका, या व्हिडिओसोबत म्हणा. तर अशा पद्धतीने तुम्हाला श्रीकृष्णाचा पाळणा, त्यानंतर श्रीकृष्णाची आरतीसुद्धा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकता. आणि महिलांनो प्लीज लक्षात ठेवा, श्रीकृष्ण हे आपल्या साक्षात विष्णुदेवांचा अवतार आहे आणि विष्णुदेवांचा अवतार हे श्रीकृष्ण आहेत. श्रीकृष्णांचे अनेक रूपं आहेत जे की तुम्हाला मला सांगण्याची गरज नाही, कारण की हिंदू धर्मामध्ये तेवढं आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर चला व्हिडिओला मी इथेच थांबवते. खूप मोठा झाला असेल, परंतु मला माहिती देणं खूप गरजेचं वाटलं. तर आहे ना व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. आणि हो, बासुरी मिळाली तर श्रीकृष्ण पूजेमध्ये राधा या नावाची बासुरी नक्की ठेवा श्रीकृष्णांसोबत. चला तर बाय.